विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्याविषयी मोठी बातमी येत असून विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन चालू असताना विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंचं पाच दिवसांसाठी निलंबन करण्यात आले असून याविषयी विधान परिषदेत ठराव संमत करण्यात आला आहे. नमस्कार, मी संदीप जगताप आणि आपण पाहत आहात प्रहार न्यूज मराठी. नेमकं का केलं गेलं दानवे यांचं निलंबन, पाहूया याविषयीचा BHIMPRAHAR News Marathi वृत्तवाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट. विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन सुरू असून अधिवेशनामध्ये सत्ताधारी आणि विरोधक विविध मुद्द्यांवरून आमनेसामने येत असल्याचं पाहायला मिळत आहे. सोमवारी विधान परिषदेत सत्ताधारी आणि विरोधी पक्षांच्या आमदारांमध्ये राडा झाला होता. विधान परिषदेमध्ये विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी भाजपाचे आमदार प्रसाद लाड यांच्यावर खालच्या पातळीवर टीका आणि शिवीगाळ केल्याचा आरोप भारतीय जनता पार्टीकडून करण्यात येत होता.
हे आपल्या सभागृहामध्ये हे तो हात नाही करायचा, माझ्याकडे हात नाही करायचा, माझ्याकडे हात नाही करायचा, तिकडे करायचा, तिकडे करायचा, तिकडे करायचा, तिकडे करायचा,
विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या वक्तव्यावर भारतीय जनता पार्टीचे आमदार आक्रमक झाले होते.
आज विरोधी पक्षनेतेपदी विधान परिषदेत बोलताना ज्या पद्धतीची शिवीगाळ सन्माननीय सदस्य प्रसाद लाड आणि भारतीय जनता पक्षाच्या आमच्या विधायकांना दिली आणि त्यांनी एका अर्थाने विधान परिषदेच्या उज्ज्वल परंपरा असलेल्या विरोधी पक्ष नेतेपदाला काळीमा फासला. विरोधी पक्ष नेत्यांचा आम्ही जाहीर धिक्कार निषेध करतो. उबाठा सेनेने हिंदुत्व तर सोडलंच, हिंदू संस्कृती तर त्यागलीच, पण महाराष्ट्रातली आमची मराठी संस्कृती विरोधकालाही सन्मानाने उल्लेख करणं आणि मान देणं या मराठी संस्कृतीला सुद्धा तिलांजली खऱ्या अर्थाने उबाठा सेनेने वाहिली आहे. आणि म्हणून एका अर्थाने त्यांचा धिक्कार करावा तेवढा कमीच. अशा वाचाळ पद्धतीने, शिवीगाळ पद्धतीने काम करणाऱ्या विरोधी पक्षनेत्याने महाराष्ट्राची, मराठी माणसाची माफी मागावी असं आमचं त्यांना आवाहन.
भाजपाचे आमदार प्रसाद लाड यांनी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या राजीनाम्याची मागणी केली होती. तसेच यासाठी आमदार प्रसाद लाड यांनी विधान भवनाच्या पायऱ्यांवर आंदोलन केलं होतं. त्यानंतर विधान परिषदेमध्येही सत्ताधाऱ्यांनी आक्रमक होत अंबादास दानवे यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली होती.
भारतीय जनता पक्षाचे चंद्रकांत पाटील यांनी ambadasdanve यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यासंदर्भात सभागृहात प्रस्ताव मांडला.
सभापती महोदय, मी आपल्या अनुमतीने असा ठराव मांडतो की दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस रोजी माननीय श्री अंबादास दानवे विरोधी पक्षनेते यांनी सभागृहात चर्चा करीत असताना सभागृहातील सन्माननीय सदस्य श्री प्रसाद लाड यांच्याप्रती अत्यंत आक्षेपार्ह, अशोभनीय व अश्लाघ्य अपशब्द वापरून व बेशिस्त वर्तन करून विधान परिषद सभागृहाची प्रतिष्ठा मलिन केली व सर्वोच्च सभागृहाचा अवमान केला आहे.
यानंतर विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी अंबादास दानवे यांचं पाच दिवसांसाठी निलंबन केलं. तसेच या पाच दिवसांमध्ये अंबादास दानवे यांना सभागृहात येण्यासही बंदी असेल असे सांगितलं.
त्याच्या अतिशय असभ्य, बेशिस्त व संसदीय प्रथा, परंपरा व शिष्टाचारांचे घोर उल्लंघन करणाऱ्या अशिष्ट वर्तनाकडे दुर्लक्ष केल्यास संसदीय प्रथांचे अवमूल्यन होऊन सभागृहाच्या कामकाजाबाबत चुकीचा पायंडा पडेल.
वाचते दादा, पूर्ण होऊ दे.
सबब त्यांच्या अत्यंत बेशिस्त व अशोभनीय वर्तनाची गंभीर दखल घेऊन विधान परिषद असा ठराव करीत आहे की माननीय श्री अंबादास दानवे विरोधी पक्षनेते यांचे सदस्यत्व सन दोन हजार चोवीस या तृतीय पावसाळी अधिवेशनात पाच दिवसांकरता निलंबित करण्यात यावे. सदर निलंबनाच्या कालावधीत त्यांना विधानमंडळाच्या परिसरात प्रवेश करण्यास बंदी घालण्यात यावी.
ठराव असा आहे की दिनांक एक जुलै, मी निर्णय वाचते आता, सांगते म्हणजे एक जुलै दोन हजार चोवीस रोजी श्री अंबादास दानवे विरोधी पक्षनेते यांनी सभागृहात चर्चा करीत असताना सभागृहातले सन्माननीय सदस्य श्री प्रसाद लाड यांचे प्रती अत्यंत आक्षेपार्ह, अशोभनीय व अश्लाघ्य अपशब्द वापरून व बेशिस्त वर्तन करून विधान परिषद सभागृहाची प्रतिष्ठा मलिन केली व सर्वोच्च सभागृहाचा अवमान केला आहे. त्यांच्या या अतिशय असभ्य, बेशिस्त व संसदीय प्रथा, परंपरा व शिष्टाचारांचे घोर उल्लंघन करणाऱ्या अशिष्ट वर्तनाकडे दुर्लक्ष केल्यास संसदीय प्रथांचे अवमूल्यन होऊन सभागृहाच्या कामकाजाबाबत चुकीचा पायंडा पडेल. सबब त्यांच्या या अत्यंत बेशिस्त आणि अशोभनीय वर्तनाची गंभीर दखल घेऊन ही विधान परिषद असा ठराव करत आहे की अंबादास दानवे विरोधी पक्षनेते यांचे सदस्य सदस्यत्व सन दोन हजार चोवीसच्या तृतीय पावसाळी अधिवेशनात पाच दिवसांकरता निलंबित करण्यात यावे, तसेच सदरहू निलंबनाच्या कालावधीत बंदी टाकण्यात यावी. मी आता सभागृहाचा ठराव मतास टाकतो. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. होय, ठराव संमत झाला, ठराव संमत झाला, ठराव मंजूर झाला, आता निलंबन झालेलं आहे.
बातम्या पाहण्यासाठी भीमप्रहार न्यूज मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.